नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या गुढीपाडवा आहे. उद्या तीस मार्च रविवार या दिवशी गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे सर्व बाधा, नजरदोष, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा ह्या नष्ट होतील. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. आपण गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारून नवीन मराठी वर्षाची सुरुवात करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करणे, नवीन गाडी खरेदी करणे, वाहने खरेदी करणे, गृहप्रवेश करणे, सोने खरेदी करणे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी पूजा पाठ, उपासना, सेवा या करण्याला देखील तितकेच महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून घरातील सर्वांनी अंघोळ करायची आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या वस्तू टाकून अंघोळ केल्यामुळे आपल्या शरीराची शुद्धीकरण होणार आहे आणि आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, त्याचप्रमाणे आपल्यात असलेले दोष हे नष्ट होणार आहे आणि आपण दिवसभर जी पण काही पूजा करू, सेवा करू, याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल न विसरता टाकायचं आहे. पंचगव्य असेल तरी चालेल. तुम्ही पंचगव्य उटणं असेल तर अंगाला चोळून लावा आणि पंचगव्य लिक्विड असेल तर थोडंसं अंघोळीच्या पाण्यात टाका. याचबरोबर आपल्याला दोन वस्तू आणखीन टाकायच्या आहे. यात म्हणजे एक आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला कडुलिंबाची पानं अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. या दिवशी कडुलिंबाची पानं अंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्याला उन्हाळा बाधत नाही. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात न विसरता कडुलिंबाची पानं आपण टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद ही आपलं गुरुचं पाठबळ वाढवण्याचं काम करते आणि म्हणूनच आपल्याला हळद, कडुलिंबाची पानं, गंगाजल या वस्तू टाकून या दिवशी अंघोळ करायची आहे. अगदी साध्या पद्धतीने तुम्ही अंघोळ करायची आहे. यानंतर आपल्याला गुढी उभारायची आहे. घरातील देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला गुढी उभारायची असते. गुढी कधी उभारायची, gudichi puja कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.